जाणून घेऊयात हवामानाची स्थिती. कोकणात मुसळधार तर मध्य महाराष्ट्र, मराठवाड्यात तुरळक ठिकाणी जोराचे वारे आणि विजांसह हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याचा इशारा हवामान विभागानं दिला आहे. तापमान अंश सेल्सिअसमध्ये. मुंबई कमाल एकोणतीस तर किमान तेवीस अंश सेल्सिअस, नागपूर बत्तीस चोवीस, पुणे सत्तावीस एकवीस, छत्रपती संभाजीनगर सत्तावीस एकवीस, नाशिक चोवीस बावीस, कोल्हापूर सत्तावीस एकवीस, रत्नागिरी एकोणतीस चोवीस, सोलापूर एकतीस एकवीस आणि अमरावती कमाल तेहतीस तर किमान बावीस अंश सेल्सिअस. आता पाहूयात.